जम्मू काश्मीर पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवादी झालेल्या हल्ल्याचा तीव्र जाहीर निषेध मूल शहरातील गांधी चौकात Shivsena Shinde गटाच्या वतीने करण्यात आला. दहशतवादी हल्ल्यात मृत झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शिवसेनेच्या वतीने घोषणा देण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या महिला आघाडी चंद्रपूर जिल्हा प्रमुख भारती राखडे यांच्या नेतृत्वात या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी महिला आघाडी तालुका प्रमुख शालिनी खैरे, उपतालुका प्रमुख वंदना टिकले, शाखा प्रमुख साधना नामेवार, माधुरी बलगेमवार, शालू उराडे, अपेक्षा वंगलवार, शीतल कंदीकुरवार, रीना बगडे, रंजना बगडे, आशिष टिकले, सुनील राखडे, संजय खैरे आदींची उपस्थिती होती.
निषेध असो, निषेध असो. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा, पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा, दहशतवादी संघटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. दहशतवादी संघटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. जय भवानी. काश्मीर येथील पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला 22 एप्रिल रोजी जो घडवण्यात आला, दहशतवाद्यांनी घडवून आणला, त्याबद्दल या ठिकाणी शिवसेना महिला आघाडी मूल जिल्हा चंद्रपूर शिंदेगट आमच्यातर्फे त्या तिथे जेवढे काही नागरिक शहीद झाले त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्या दहशतवादी हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना आम्ही निवेदन देतो की या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आमच्या भारताचे, आमच्या महाराष्ट्राचे नागरिक शहीद झाले यांना शहीद म्हणून घोषित करण्यात यावं आणि जे दहशतवादी आतंकवादी हल्ला घडवून आणले, जे आपल्या भारताचे 27 नागरिक शहीद झाले, या 27च्या ऐवजी 27,000 पाकिस्तानचे आतंकवादी शहीद झाले पाहिजे, असं मी मोदी साहेबांना आम्ही शिवसेनेतर्फे निवेदन सादर करू आणि सर्व या दहशतवादी हल्ल्याला पुन्हा एकदा आम्ही जाहीर निषेध करतो. दहशतवादी हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. दहशतवादी हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.